नमस्कार, सुंदर भारत न्यूजमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शरद पवार यांनी साधला पत्रकाराशी संवाद. पाहूया पत्रकार परिषदेमधील काही ठळक व महत्त्वाची मुद्दे.
असं ते कालचं वृत्त होतं. गेले अनेक वर्ष केंद्र सरकारकडं अभिजात दर्जा हा मराठी भाषेला द्यावा म्हणून मागणी होती. ती मागणी महाराष्ट्र सरकारने केली, ती मागणी साहित्याच्या क्षेत्रातल्या सगळ्या संस्थांनी केली, ती मागणी साहित्य परिषदेमध्ये अधिवेशनामध्ये ठराव करून त्या ठिकाणी केली. आणि माझ्यासारखे अनेक सहकारी की ज्यांना या सगळ्या प्रश्नामध्ये आस्था आहे, तर आम्ही लोकांनीसुद्धा व्यक्तिगत पत्र केंद्र सरकारला लिहिली. खोडा ठोका असं एकंदर कायदा सुव्यवस्था ज्यांच्या हातात ते फार चांगली भाषा वापरत आहेत, चांगलं मार्गदर्शन जनतेला करत आहेत. त्या संबंधीचा निकाल आणखीन 1.5 महिन्यांनी लोक येतील.
पण हे जातीय धार्मिक ध्रुवीकरण कुठं नेऊन ठेवेल महाराष्ट्राला? जातीय आणि धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा जो भाजपचा प्रयत्न आहे.
जे काही घडते ते अत्यंत चुकीचं आहे. आज या संबंधी निवडणुका होईपर्यंत कोणी बोलणार नाही, पण निवडणुका झाल्याच्या नंतर जे कोणी सत्यशोधक विचाराशी संबद्ध झालेले लोक आहेत, ती समतेच्या संबंधीची स्पष्टता आहे, अशा सगळ्या लोकांना एकत्र करावं लागेल आणि या प्रवृत्तीच्या विरुद्ध आवाज उठवावा लागेल. हे महाराष्ट्राच्या दृष्टीने हिताचं नाही. काही झालं तर हा महाराष्ट्र आपल्याला एकसंध ठेवायचा.
हर्षवर्धन पाटलांचा मुहूर्त ठरलाय का शेवटचा? हर्षवर्धन पाटलांचा मुहूर्त काय?
माहीत नाही, तर आज दुपारी काय होतं बघा.
साहेब, सध्या
2 वाजेपर्यंत तुम्ही माझ्याकडं प्रतिक्रिया विचारायला कदाचित याल आजच.
तिसरी आघाडी तयार झाली आहे, संभाजीराजे असतील किंवा राजू शेट्टी असतील, बच्चू कडू, याचा काय परिणाम होईल का? तो जाणीवपूर्वक ती आघाडी होते?
नाही, केव्हाही हे लोक एकत्र येतात म्हणजे त्यांचा परिणाम होणारच. आणि परत संभाजीराजे वगैरे हे सगळे महान घराण्यातले लोक आहेत, त्यामुळे नक्कीच परिणाम होईल. त्यामुळे आमची झोप गेलेली, आम्ही सगळे भयंकर अस्वस्थ आहोत. आता काय आपलं होणार?
सध्या अमित शहा आणि मोदींचे महाराष्ट्रात दौरे वाढलेले आहेत.
चांगली गोष्ट आहे. मागच्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या, मला कुणी ते सांगत होतं, माझ्याकडे काही रेकॉर्ड नाही आता. वृत्त जे वाचायला मिळालं, केंद्र सरकारने 5 भाषेंना अभिजात दर्जा देण्याच्या संबंधीचा निर्णय घेतला. त्याच्यात आसामी असेल, त्याच्यात पाली असेल, त्याच्यात मराठी असेल आणि आणखीन 2 भाषा असतील. या निर्णयाचा उपयोग भाषेचं महत्त्व वाढण्याच्यासाठी अतिशय होणार आहे. उदाहरणार्थ मराठी भाषा म्हटल्याच्या नंतर यापूर्वी मराठी भाषेत जे जे काही लिखाण झालं आणि फारसं लोकांच्या नजरेसमोर नाही, ते लोकांच्या नजरेसमोर आणण्याच्या संबंधीचा एक मार्ग खुला झाला. याशिवाय नवी पिढी या संदर्भात काही लिहू पाहत असेल तर त्यांना प्रोत्साहन देण्याची संधी मिळाली आणि प्रतिवर्षी सरकारच्याकडून सुद्धा या क्षेत्रात काम करणाऱ्यांना अर्थसहाय्य देण्याच्या संबंधीची तरतूद ही त्याच्यामध्ये आहे, त्याचाही त्याचा लाभ होईल. आणि म्हणून हा जो काही निर्णय झाला, याला उशीर झाला, पण जरी उशीर झाला तर तो झाला, याचा आनंद केंद्र सरकारचं या बाबतीत मी अभिनंदन करतो.
पण राजकारणातली जी मराठी भाषा सध्या वापरली जाते त्याबाबत तुम्ही काय म्हणाल? त्याबद्दल
आता ते असं आहे की प्रत्येकाचा आमचे स्वतःचा जो दर्जा आहे त्याच्याशी सुसंगत आम्ही बोलतो. आता आम्हाला जर सभ्य आणि सुसंस्कृत भाषाचे संस्कार नसतील तर त्याला काय करायचं?
इकडे मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा दिला जात असताना मराठी शाळांची संख्या मात्र कमी होते.
नाही, ही तक्रार दिसते अनेक ठिकाणी. दोन प्रकारची तक्रार आहे. मराठी शाळांची संख्या कमी होते आणि शाळेत मराठीच्यासाठी जाणाऱ्या मुलांची संख्या ही सुद्धा कमी होते. असं चित्र दिसतं की ते निव्वळ मराठी पुरतं सीमित नाही, प्राथमिक आणि माध्यमिक शाळेंच्याबद्दलची ही स्थिती आहे, त्याच्यात अन्य भाषिकसुद्धा आहेत. आता मी एक उदाहरण सांगतो. मी स्वतः रयत शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आहे. ही महाराष्ट्रातली एक मोठी संस्था आहे. आता आमच्या पुढे जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये दिवसेंदिवस मुलांची संख्या कमी होते, संस्थेच्या शाळांच्यामध्ये, याची चिंता आम्हाला लोकांना आहे. आणि हे असंच चालू झाले तर काही शाळा बंद होतील आणि नुसत्या शाळा बंद होणार नाही, त्याच्यामध्ये असलेल्या शिक्षकांच्या नोकऱ्यासुद्धा काही परिणाम होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून या प्रश्नाच्यासाठी स्वतंत्र बसावं लागेल, राज्य सरकारला याच्यात लक्ष द्यावंच लागेल. मुलांची संख्या कमी होणं हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं, शिक्षणाच्या दृष्टीनं आणि मराठी भाषेच्या दृष्टीनं अतिशय चिंताजनक आहे आणि त्याच्यातनं काहीतरी मार्ग काढावाच लागेल.
लहान मुलांच्यावरील.